महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व पालघर जिल्हा प्रमुख रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यात होणाऱ्या छत्री वाटपाचे लोकार्पण करण्यात आले. कुंदन संखे दरवर्षी पालघर जिल्ह्यातील गरीब, गरजू तसेच भाजीपाला विक्रेते, पोटावर व्यवसाय करणारे मच्छीमार विक्रेते यांना छत्री वाटप करत असतात. यावर्षी त्यांनी आपला हा सातत्यपूर्ण उपक्रम सुरू ठेवला असून त्या माध्यमातून जिल्ह्यातील हजारो रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांना छत्री वाटप होणार आहे. या प्रसंगी शिवसेना उपनेते ज्योती मेहर, शहर प्रमुख राहुल घरत, माजी नगरसेवक मनोहर संखे उपस्थित होते. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.